सोमवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला सकाळी मुंबई हायकोर्टाचा एक निर्णय आला. निर्णय असा होता की मुंबई लोकल ट्रेनमध्ये अकरा जुलै दोन हजार सहा रोजी अकरा मिनिटांच्या अंतरावरती जे सात बॉम्बस्फोट झाले होते त्या प्रकरणात अटकेत असणाऱ्या अकरा आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. आता या प्रकरणात एकूण बारा लोक गेल्या एकोणीस वर्षांपासून अटकेत आहेत. त्यापैकी एकाचा मृत्यू झालाय आणि बाकी जिवंत असलेले अकरा आरोपी निर्दोष सुटलेत. मग आता प्रश्न उपस्थित होतोय की हा बॉम्बस्फोट नक्की घडला कसा? चला तर मग जाणून घेऊयात या बॉम्बस्फोटाच्या प्रकरणाची सगळी माहिती. काय होता साखळी बॉम्बस्फोट आणि या अकरा आरोपींना निर्दोष का ठरवण्यात आले? नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, मुंबई देशाची आर्थिक राजधानी. इथली सगळी कामं घड्याळाच्या काट्यावरती आणि लोकलच्या टायमिंगवरती पार पडत असतात. अकरा जुलै दोन हजार सहा हा दिवस सुद्धा नेहमीप्रमाणे मुंबईकरांसाठी तसाच घड्याळाच्या काट्यावरती चालणारा धावपळीचा आणि धकाधकीचा होता. आता संध्याकाळची वेळ होती आणि त्यामुळंच चाकरमानी लोक आपापली कामं उरकून जसे पक्षी आपापल्या घरट्यात परत जातात तसे आपापल्या घराकडे निघाली होती. विद्यार्थी आपले कॉलेज संपवून घरी चालले होते. लोकलमध्ये तुडुंब गर्दी होती. प्रत्येक जणाला कुठं ना कुठं तरी जायचं होतं आणि म्हणून प्रत्येक जण लोकलमध्ये चढत होता. यातच या लोकलमध्ये एकवीस लोक चढले. त्यांच्या हातात बॅग्स होता आणि त्या बॅग्समध्ये होते प्रेशर कुकर. ते एकवीस जण जनरल डब्यात न चढता फर्स्ट क्लास डब्यात गेले आणि आपल्या कुकरवाल्या बॅग्स त्यांनी लोकलच्या सीटच्या खाली ठेवल्या. जसं बाकीचे लोक कुठे ना कुठे उतरत होते तसे ही मंडळीसुद्धा खाली उतरली. लोकल ट्रेनमधून नेहमीप्रमाणे थोड्याशा कुरबुरीचे, थोड्याशा हास्याचे, भांडणांचे आवाज येत होते आणि अशात एक मोठा आवाज झाला आणि हेच हास्याचे आवाज अचानक किंचाळ्यात बदलले. सहा वाजून चोवीस मिनिटांनी चर्चगेटवरून निघालेल्या लोकलमध्ये खार रोड आणि सांताक्रूज भागात जबरदस्त स्फोट झाला. सुरुवातीला कोणालाच काही कळत नव्हतं. सगळ्यांना असं वाटलं की हा गॅसचा स्फोट असेल आणि या स्फोटात नऊ लोकांचा मृत्यू झाला. पाच वाजून पन्नास मिनिटांनी लोकल चर्चगेटवरून निघाली होती बोरिवलीला जाण्यासाठी. त्यातही सगळं काही व्यवस्थित वाटत होतं, पण सेम त्याच टायमिंगला म्हणजेच सहा वाजून चोवीस मिनिटांच्या आसपास बांद्रा आणि खारा रोड याच्या मध्यभागी मोठा स्फोट झाला. इथं बावीस लोक मृत्युमुखी पडले. आता मात्र सगळ्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकायला लागली. तिसरी लोकल पाच वाजून सदतीस मिनिटांनी चर्चगेटवरून बोरिवलीला जायला निघाली होती. ही स्लो लोकल होती, त्यामुळं प्रत्येक स्टेशनवरती हळूहळू थांबत थांबत चालली होती आणि साधारण सहा वाजून पंचवीस मिनिटांनी ही लोकल जोगेश्वरी रेल्वे स्थानकावर येत होती. तेवढ्यात त्या लोकलमध्ये सुद्धा मोठा स्फोट झाला. आता मात्र सगळ्यांची खात्री पटली की काहीतरी गडबड आहे. मुंबई पोलीस स्फोट झालेल्या ठिकाणी जाऊन पाहणी करत होते, परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करत होते आणि असं असतानाच माहीम जंक्शनच्या आसपास सहा वाजून सव्वीस मिनिटांनी चौथ्या लोकलमध्ये ब्लास्ट झाला आणि त्यात तब्बल त्रेचाळीस लोक मृत्युमुखी पडले. आता मात्र पोलिसांना खात्री पटली की हा घातपात आहे. त्यांनी या सगळ्या पद्धतीचं इन्व्हेस्टिगेशन, तपास सुरू केला. शहरात सगळीकडे गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. लोक ट्रेनमध्ये बसायला घाबरू लागले.
कधी कुठल्या ट्रेनमध्ये कुठं बॉम्बस्फोट होईल सांगू शकत नाही. वाऱ्यासारख्या अफवा पसरू लागल्या आणि पोलिसांना देखील समजत नव्हतं की नेमकं करायचं काय. आणि इतक्यात अजून एक बातमी येऊन धडकली की मीरा रोड आणि भाईंदरच्या आसपास अजून एक ब्लास्ट झालाय. पोलीस यंत्रणा पूर्णपणे कोलमडून पडली. शहरात पॅनिक सिच्युएशन तयार झाली होती. पोलिसांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलं आणि आपापल्या घरातच सुरक्षित राहण्याचा सल्ला दिला. सगळ्या यंत्रणा ॲक्शन मोडवरती येऊन तपास सुरू करत होत्या आणि इतक्यात माटुंगा रोड आणि माहीम जंक्शनच्या जवळपासून अजून एका लोकलमध्ये ब्लास्ट झाल्याची बातमी आली. आधीच्या ब्लास्टमधलं टायमिंग पाहता दोन ब्लास्टमधलं अंतर साधारण एक ते दोन मिनिटांचं होतं, पण तीन मिनिटं होऊन सुद्धा कुठलाही ब्लास्ट झाला नव्हता. सगळ्यांना वाटलं की बॉम्ब ब्लास्ट थांबले, पण तसं काहीच नव्हतं. सहा वाजून पस्तीसला शेवटचा ब्लास्ट बोरिवली स्टेशनच्या जवळ झाला. अवघ्या अकरा मिनिटात सात साखळी बॉम्ब ब्लास्ट झाले आणि मुंबईच्याच नव्हे तर संपूर्ण देशाच्या हृदयात धडकी भरली. आता मात्र सगळ्याच यंत्रणांची खात्री पटली की हा आतंकवादी हल्ला आहे. बाकीच्या सगळ्या यंत्रणा, नागरिक अजूनही धास्तावलेलेच होते, कारण कोणालाही माहीत नव्हतं की ब्लास्ट थांबलेत की नाही आणि पुढचा ब्लास्ट होईल का, झाला तर कधी होईल आणि कुठं होईल. पण हा सातवा ब्लास्ट शेवटचा होता. नंतर इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं. सुरक्षेच्या कारणास्तव एक दिवस वेस्टर्न लाईन पूर्णपणे बंद ठेवण्यात आली, कारण हे सगळे ब्लास्ट वेस्टर्न लाईनवरती झाले होते. मुंबई पोलीस बॉम्बब्लास्ट झालेल्या सातही ठिकाणी जाऊन इन्व्हेस्टिगेशन करत होती, पण पोलिसांच्या हाती कोणताच पुरावा लागत नव्हता. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि हा तपास अँटी टेररिझम स्क्वॉड अर्थात ए टी एसकडे आला. तत्कालीन ए टी एस प्रमुख के पी रघुवंशी यांनी एकूण सात टीम बनवल्या आणि बॉम्बब्लास्ट असलेल्या लोकेशन्सवरती या टीम पाठवल्या. खूप शोधाशोध झाली, पण त्यांच्या हाताला सुद्धा काहीच लागत नव्हतं. गवताच्या ढिगात सुई शोधायची याच्यासारखं हे अवघड काम होतं. पण शेवटी एक विचित्र गोष्ट ए टी एसच्या हाती लागली आणि ती म्हणजे कुकरचा हँडल. हे थोडंसं विचित्र होतं. बॉम्ब ब्लास्ट झालेल्या प्रत्येक ठिकाणी बऱ्यापैकी लोकेशनला असेच कुकरचे हँडल सापडले. तेव्हा ए टी एसला समजलं की ब्लास्ट करण्यासाठीचा बॉम्ब कदाचित कुकरमध्ये घालून आणला होता. आता ए टी एसच्या तपासाला दिशा मिळत होती. ए टी एसनं कुकरवरती लक्ष केंद्रित केलं आणि विचारपूस केली. त्यावरून समजलं की हे कुकर कांचन कंपनीचे आहेत आणि सांताक्रूजच्या दोन वेगवेगळ्या दुकानातून हे घेतले गेलेत. कुकर आणि ब्लास्ट झाला त्या ठिकाणाचे सॅम्पल लॅबमध्ये टेस्ट केले असता असं समजलं की बॉम्ब आर डी एक्स आणि अमोनियम नायट्रेटचा वापर करून बनवले होते. ब्लास्टच्या तीन दिवसानंतर पाकिस्तानी आतंकवादी ग्रुप लष्कर ए कहारने बॉम्ब ब्लास्टची जबाबदारी स्वीकारली. हा ब्लास्ट इंडियन मुजाहिदीन आणि लष्कर ए तोयबा यांचा सब ग्रुप असलेल्या लष्कर ए कहारने घडवून आणला होता असं त्यांनी कबूल केलं. दहशतवादी संघटनेनं जबाबदारी स्वीकारली आणि असंही म्हटलं की हा बदला आम्ही गोध्रा हत्याकांडात मारल्या गेलेल्या मुस्लिम लोकांसाठी घेतलाय. पाकिस्तानी आतंकवादी ग्रुपनं जबाबदारी घेतली असल्या कारणामुळं या सगळ्या घटनेमध्ये रॉ आणि आय बी यांसारख्या गुप्तचर संघटनांना सोबत घ्यावं लागलं.
बऱ्याच ठिकाणी छापे मारण्यात आले. जवळपास चारशे लोकांना अटक करण्यात आली, पण बॉम्बलास्ट करणारे सापडले नाहीत. याच दरम्यान आय बी या गुप्तचर यंत्रणेला सूत्रांकडून माहिती मिळाली की कमाल अन्सारीचा ह्या सगळ्यामध्ये हात असण्याची शक्यता आहे. त्यावर त्यांनी नजर ठेवली आणि त्याला बिहारच्या एका भागातून ताब्यात घेतलं गेलं. त्याचा मेहुणा मुमताज चौधरीला सुद्धा नवी मुंबईमधून एटीएसनं ताब्यात घेतलं. आता कमाल अन्सारीला एटीएसनं चांगला प्रसाद दिला तेव्हा तो बोलू लागला आणि एका एकाची नावं सांगायला लागला. कमाल अन्सारीपासून सुरू झालेलं हे इन्व्हेस्टिगेशन मुख्य आरोपींपर्यंत येऊन पोहोचलं होतं. ह्या सगळ्या आरोपींना पाकिस्तानमध्ये ट्रेनिंग देऊन मकसद नाही भुलणं असं सांगण्यात आलं होतं. तीस नोव्हेंबर दोन हजार सहाला एटीएस अर्थात अँटी टेररिझम स्क्वॉडमध्ये आरोपींविरोधात मोक्का न्यायालयात पहिलं चार्जशीट दाखल केलं. आता या चार्जशीटमध्ये एकूण तीस जणांना आरोपी करण्यात आलं होतं, ज्यामध्ये तेरा पाकिस्तानी होते तर सतरा भारतीय होते. एटीएसने तीसपैकी तेरा लोकांनाच पकडण्यात यश मिळवलं. दोन हजार सातमध्ये मोक्का कोर्टात सुनावणी सुरू झाली, मात्र आरोपींचे वकील एकवीस जून दोन हजार सातला ही केस सुप्रीम कोर्टात घेऊन गेले. सुप्रीम कोर्ट फेब्रुवारी दोन हजार आठमध्ये मोक्का कोर्टाच्या सुनावणीला ब्रेक लावतं. हे सगळं सुरू असताना इंडियन मुजाहिदीनचा एक मेंबर सादिक शेख हा जेलमधून इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्राला एक इंटरव्ह्यू देतो आणि या इंटरव्ह्यूमध्ये सांगतो की लष्कर ए तोयबा किंवा लष्कर ए कहारचा हा प्लॅन नाही आहे, यात काहीच त्यांचा हात नाही आहे, हे पूर्णपणे इंडियन मुजाहिदीनचं काम आहे. पण एटीएसकडे जी माहिती होती ती याच्यापेक्षा पूर्णपणे वेगळी होती, ज्यात पाकिस्तानी आतंकवादी संघटना सुद्धा ह्या गटात सामील आहेत असे स्ट्रॉंग पुरावे एटीएसकडे होते. नंतर सादिक म्हणतो की मी असं बोललेलोच नाहीये. आता हे सगळं ऐकून सुप्रीम कोर्ट त्याला हॉस्टाईल विटनेस म्हणजे पलटी मारणारा असं ठरवतं, जो की तपासाची दिशा भरकव भरकटवण्यासाठी हे केलं जात होतं. तब्बल दोन वर्षानंतर दोन हजार दहामध्ये सुप्रीम कोर्टाने मोक्का कोर्टाचा मार्ग मोकळा केला आणि त्यांना खटला चालवण्याची परवानगी दिली. म्हणजे ही केस कोर्टात खूप वेळ चालली, अनेक तपासण्या उलट तपासण्या झाल्या आणि शेवटी नऊ वर्षानंतर अकरा सप्टेंबर दोन हजार पंधराला मोक्का न्यायालयानं तेरापैकी बारा आरोपींना शिक्षा सुनावली. तेरावा आरोपी अब्दुल वाहिदला पुराव्याअभावी निर्दोष सोडलं गेलं. त्यानंतर तीस सप्टेंबरला कोर्टाने कमाल अन्सारी, आसिफ खान, मोहम्मद फैजल, नवीद हुसेन आणि सिद्दीकी अशा पाच लोकांना ट्रेनमध्ये बॉम्ब प्लांट करण्यासाठी फाशीची शिक्षा दिली. तर मोहम्मद माजिद, तन्वीर अन्सारी, जमीर अहमद, सुहेल मेहमूद, मुजमिल आतार, शेख मोहम्मद अली आणि साजिद अन्सारी या सात जणांना बॉम्ब बनवण्यासाठी मटेरियल पुरवणं आणि लोकल सपोर्ट देणं ह्यासाठी जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली. ह्या बारा जणांनाही मोक्का कोर्टानं दिलेल्या निकालाला मुंबई उच्च न्यायालयात यांनी चॅलेंज केलं. नऊ वर्षानंतर एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला मुंबई उच्च न्यायालयानं ह्या बारा आरोपींची सुनावणी पूर्ण केली आणि आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला ह्या सगळ्या आरोपींची निर्दोष मुक्तता झाली.
टी व्ही वाहिन्यांच्यानुसार मुक्तता करताना कोर्टाने कारणं दिलेत की स्फोटाच्या शंभर दिवसानंतर साक्षीदारांना आरोपी आठवणं अशक्य असतं. याशिवाय साक्षीदारांच्या साक्षींवरती विश्वास साक्षीदारांच्या साक्षी विश्वास ठेवण्यासारख्या नाही आहेत आणि असं सांगून त्यांनी अकरा जणांना निर्दोष मुक्त केले. म्हणजे ह्या बॉम्बब्लास्टमध्ये दोनशे नऊ कुटुंब पोरकी झाली, काहींच्या घरचे कमावते गेले, सातशे चौदा लोक जखमी झाले आणि यातले कित्येक जण अपंग झालेत. ते आता काहीही काम करू शकत नाहीत. पण पुराव्यांच्या अभावी मुक्तता, साक्षीदारांच्या साक्षीवरती विश्वास ठेवू शकत नाही, शंभर दिवसानंतर आठवत नाही, अशा वेगवेगळ्या कारणांनी आपण निकाल दिला. पण आपण हे विसरतोय की इथं बॉम्बब्लास्ट झालाय, त्यात निरपराध लोक मारले गेलेत. तर सगळा तपास, सगळ्यांचे जबाब, विविध दहशतवादी संघटनांनी घेतलेली स्फोटाची जबाबदारी, ह्या साऱ्याचा काहीही फायदा झाला नाही. आणि मग शेवटी प्रश्न तसाच राहतो, हा स्फोट नक्की कुणी आणि कसा घडवला? म्हणजे हे तेरा आरोपी खरंच निर्दोष आहेत की मग पुरावा नाही या कारणामुळे पुन्हा एकदा अपराधी मोकाट सुटलेत आणि मग या स्फोटात जखमी झालेत त्यांचं काय? ही न्यायव्यवस्था त्यांना कधीही न्याय मिळवून देऊ शकेल का? या संपूर्ण प्रकरणाबद्दल, या स्फोटाबद्दल, यातून निर्दोष मुक्त झालेल्या आरोपींबद्दल तुमची काय मत आहेत? तुम्हाला काय वाटतं, हे आरोपी खरंच निर्दोष असतील की मग या ना त्या कारणाने त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.